तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बदनापूर तालुक्यामध्ये गोकुळवाडी शिवारामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला भव्य असा बैलगाडा शर्यत या क्षेत्रात जे लेखनीय काम चालू आहे, यामध्ये बैलाचा संगोपन कशा प्रकारे केला जातो, त्याच्या देखरेखीचं काम कशा प्रकारे केलं जातं, या सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बरंचसं काही माहिती यामध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे सर्व बैल गाडा शर्यतीचे बैल मालक आहे. तर यांनी या बैलगाडा मालकांना एवढा हा छंद आहे की ते आपल्या लहान मुलाप्रमाणे सकाळी उठल्यापासून त्यांना आंघोळ घालणे, त्यांच्या चाऱ्याचं व्यवस्थित संगोपन करणे, त्यांना खुराक व्यवस्थित देणे, ते time to time त्याला रनिंग करून घेणे, त्यांचा सराव घेणे, पल्ला काढून घेणे, हा अशा प्रकारे खूप असा छान त्यांचा संगोपन केल्याच्यानंतर आपला बैल बैलगाडा शर्यतीमध्ये एक नंबर येऊ, आपल्या मालकाचं नाव मोठं व्हावं यासाठी हा क्षेत्र आहे. आणि त्या क्षेत्रामध्ये आपलं एक उल्लेखनीय काम आपल्या बैलाने करावं या हेतूने ही धडपड चालू आहे. आणि या धडपडी माध्यमातून त्यांना जो बक्षीस असतं ते खूप मोठं बक्षीस असतं. JCB, Thar, bullet अशा प्रकारचे जे बक्षीस असतं या मानकऱ्यांना असतं. तर या बैलगाडा क्षेत्रामध्ये जे संगोपन आहे, सकाळी उठले त्या जनावरांच्या खाली जे मॅट असते ते मॅटवरलं जे आहे त्याचा गोमूत्र, शेण ते वगैरे काढून घेणे, त्यांनाच खुराक म्हणजे जे वाळेल चारा तर बिलकुल नसतो त्यांना, त्यांना हिरवाच गार चारा लसलशीत आणि पेंड वगैरे, अजून पण काजू बदामाचा जो जो पिस्ता असतो तो त्यांना असतो. दूध असतं 4 ते 5 लिटर दूध, अंडी, कच्ची अंडी त्यांना एका टोपल्यामध्ये एका बकेटीमध्ये ठेवल्याच्या नंतर त्यांना ती अंडी पाजल्या जाते. दूध बकेटीमध्ये ठेवल्याच्या नंतर आपण जसं जनावरांना पाणी पाजतो तर ह्या जनावरांना ते दूध पाजतात. तर मित्रांनो, ही गोष्ट आपण ऐकलेली नसून प्रत्यक्षात डोळ्याने आपण बघितलेली आहे. या अशा प्रकारे संगोपन या ठिकाणी या क्षेत्रामध्ये हे बैलगाडा मालक आपल्या जनावराचं घेतात. आणि जर जर कुठं विजा झाली, जनावराला कुठं दुखापत झाली तर लगेच त्याचा उपचार डॉक्टरला बोलवून किंवा बैल स्वतः डॉक्टरपाशी नेऊन त्याचा उपचार केला जातो. आणि अशा पद्धतीने खूप असा पहा आता हा जो बैल आहे किती तंदुरुस्त आणि जो एक नंबरचा आखाड्यामध्ये जसा पैलवान असतो त्याच पैलवानाच्या प्रकारे हा बी बैलसुद्धा तंदुरुस्त आणि धष्टपुष्ट आणि आपला बैलगाडामध्ये आपल्या मालकाचं नाव रोशन करण्यासाठी हा सुद्धा सज्ज असतो. तर अशा प्रकारे कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ?